एकाच दिवशी दोन दोन कार्यक्रम पण अटेंड केले आणि डीमार्टला ना थोडीशी खरेदी पण केली, तर तेवढ्या घेतल्या. आणि कसं आहे डीमार्टला थोडंसं चांगलं पडतं आणि गावाकडून ना. आणि आलो बघा आता लगेचच. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज बघा सकाळी सकाळी छान अशी तयारी करून तुमची मावशी ताई कुठे चालली आहे आणि मला ना जरा आज ना लहरच आली होती, म्हटलं छान छान फोटो काढूया, छान तयारी पण केलेली आहे आणि आपला परिसर पण दाखवूया म्हटलं आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला आणि नवीन असतील ना त्यांना पण. तर आता आम्ही गावाकडे राहतो हे बाकीचं म्हणजे सगळ्या व्ह्युअर्सना आता माहिती झालेलं आहे. तर आणि सकाळची आल्हाददायक ही पहाट ना एकदम मस्त वाटते. पहाट नाही, पहाट म्हणजे कसं असतं चार पाच ते सहापर्यंत, पण आता आम्ही निघालेलो आहोत साडेसातला. मग साडेसातची ही सकाळ आहे, झुंजूमुंजू वातावरण आहे आणि याच्या ह्याच अशा मस्त आल्हाददायक वातावरणात आम्ही आता निघालो आहे प्रवासाला. पण कुठे जातोय ते पुढे तुम्हाला मी सांगते. खैरनार सर पण आलेले आहेत, कारण त्यांनाच जरा जास्त उत्सुकता आहे, बघूया काय आता पुढे घडतंय ते. आणि सोबत मात्र ड्रेस घेतलेला आहे, छानशा ठिकाणी जायचं आहे ना, मग त्याच्याकरता म्हणे आता जर मी घातला ना तर तो चुरगळून जाईल, त्यांचं जरा वेगळंच असतं काही काही गोष्टींचं. तर चला मग आता निघूया.
अं, माझ्या क्लासमेटच्या मुलाच्या लग्नाचं रिसेप्शन आहे जामनेर.
जामनेरला चाल,
अं, चाल जामनेरला निघतोय, निघालोय आम्ही आता जामनेर.
चलो जामनेर. तर आम्ही ना आता पालवर रस्त्यावर पुढे आलो, पण काय झालं नंतर ना जरा भूक लागली. सकाळी ना नाश्त्याची सवय झालेली, कधी कधी नाश्ता करतो कधी नाही, पण असं जरा लवकर उठलं ना मग भूक मात्र नक्की लागते बरं का. तर खैरनार सरांनी एका ठिकाणी गाडी आता उभी केलेली आहे आणि इथे आम्ही आता नाश्ता करायला थांबलो.
मिसळ नाही नाही नाही, वडा रस्सा घे, वडा रस्सा.
त्यांना ना नाश्त्यामध्ये ना बाहेर आवडतो वडा रस्सा आणि मला आवडते उसळ म्हणजे मिसळ. एक नंबर.
ही आली भजी.
रोज आपण तेलकट थोडी घरीच खातो. खैरनार सरांचं म्हणणं आहे की जरा बाहेरचं असलं ना थोडं त्यावेळेस सोडून द्यायचं म्हणे, एखाद दिवशी असं स्किप करत राहायचं म्हणे आणि खायचं म्हणे. आणि इकडची उसळ ना म्हणजे मिसळ ना त्याच्यात भजी शेव भरपूर होती आणि अगदी मी तर म्हणते दोन एक चमचेच उसळ असेल. इकडची पद्धत जरा वेगळी होती आणि ती मिसळ आता खाल्ली, मला म्हणजे खरं सांगायचं तर मला एवढी नाही आवडली. पहिला घास मला छान वाटलं, म्हणजे पहिले दोन तीन घास. खैरनार सर ना गाडी चालवताना ना आपली नाईट पॅन्ट वगैरे घरी घालायची जी पॅन्ट असते ना तीच घालतात आणि ड्रेस मात्र सोबत घेऊन घेतात आणि रस्त्यात कपडे बदलतात. मी त्यांना नेहमी बोलते असं नका करत जाऊ, नाही नाही म्हणे मला गाडी चालवायला कम्फर्टेबल वाटतं ना तेच कपडे मी घालणार. नंतर कपडे वगैरे चेंज केले त्यांनी रस्त्यात. आता पोहोचलो आहे रिसेप्शनमध्ये आणि सगळे भेटले आणि सगळ्यांचेच व्हिडिओ काही म्हणजे मी केलेले नाही आहे, कारण कसं कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. मग मी काय केलं फक्त आपलं दुरून आपलं शूटिंग करून घेतलं, नवरदेव नवरीचं केलं आणि आता परतीला निघालेलो आहोत.
परतीला निघालो, पण ना मग संध्याकाळ झालेली होती आणि जामनेर मार्गे म्हणजे आलो ना, मग जळगाव थोडंसं जवळच होतं, पण काही तिकडे गेलो नाही, तर धुळे मार्गे आलेलो होतो. आणि डीमार्टमधून ना मला जरा वस्तू घ्यायच्या होत्या दोन तीन, तर तेवढ्या घेतल्या. आणि कसं आहे डीमार्टला थोडंसं चांगलं पडतं आणि गावाकडून ना इकडे आलं ना जर काही मग गावाकडे ज्या वस्तू नाही मिळत ना तर अशा रस्त्याला आलं का मग मी आठवण करून ना घेऊन घेत असते, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि आपल्याला पाहिजे ते वस्तू पण मिळतात. तर आता डीमार्टमध्ये आलो आणि जे मला हवं होतं तेवढा किराणा मी केला आणि पटकन तिथून निघालो, कारण आम्हाला एक अजून एका कार्यक्रमाला जायचं होतं ना. मग म्हटलं जरा जास्त वेळ झाली ना उगाचच नको, तिथे आपण वेळेवर पोचायला पाहिजे. दोन तीनच वस्तू घेतल्या, एक चहा पावडरचा पुडा घेतला, नंतर व्हॅनिला इसेन्स घेतला, कधी कधी केक वगैरे करते मी, आपले न नातू वगैरे आले की मग त्यासाठी मग राहू देते. आणि आता इथे आली माझ्या मैत्रिणीकडे. ही बघा, ही माझी एकदम खास मैत्रीण बरं का, तिला बघा कसं चकवलं मी.
हा, वरती हात घालून गेले. कोण
आम्ही सोबत जाणार आहेत, ब्लॉग आहे आपला.
कोण आहे? कोण आहे म्हटलं? तू कोणाला दाखवते ते आतमध्ये.
चला आता मस्त तयारी वगैरे करतो आणि निघतोय, नवलेकडे जातोय. तिच्याकडे आली मैत्रिणीकडे, थोडंसं चहा पाणी वगैरे मस्त झाला, थोडं फ्रेश झालो आणि निघालो मग आता जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. आम्ही आलो आणि कार्यक्रमाला नुकतीच सुरुवात झाली होती. त्यांच्याकडे ना घागरींचा कार्यक्रम असतो, म्हणजे हा गोंधळाचा कार्यक्रम आमच्याकडे असा नसतो, ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या असतात. तर ते जो कार्यक्रम होता तो मी तुम्हाला शेअर करते अगदी थोडक्यामध्ये. तर आता हे मंदिरात जाणार आहेत आणि तिकडनं काय आणता हे मलाही पूर्ण तेव्हा माहिती नव्हतं, पण मी तुम्हाला सांगते पुढे की त्यांनी कसं मस्त छान पूजा केली ना. कोण कोण आहे धुळ्याचं, दगडी शाळेच्या बाजूला हे मंदिर आहे बरं का, महाराणा प्रतापांचा पुतळा पण आहे इथे. सर्व पूर्णावरणाचा नैवेद्य आणि घागरी होत्या. म्हणजे हे मला जरा नवीनच होतं, पण मी आपल्याला शेअर केलं आहे. कोणाकोणाकडे अशी पूजा केली जाते त्यांनी पण कमेंट नक्की करा बरं का. ही आहे माझी मैत्रीण आणि तिच्या मुलाच्या लग्नाचा हा गोंधळ आहे आणि ती मग नैवेद्य देऊन आली, मंदिरात ठेवला, मारुतीच्या मंदिरात स्त्रिया जात नाही, मग तिने ना म्हणजे दारावरच ठेवलेला आहे नैवेद्य आणि पूजा केली. आणि आता इथे बघा मस्त असं मंदिरातनं सगळ्या बायका जमा झालेल्या आहेत आणि खूपच छान वाटत होतं बरं का हा कार्यक्रम अगदी बघायला, सगळ्यांना आवडलं मात्र बरं का. हे घागरी तर इतक्या सुंदर सजवलेल्या होत्या ना.
पायघड्या टाकल्या आणि पायघड्या टाकून बघा सवाष्ण मस्त घागरी घेऊन येते. खूपच सुंदर दृश्य दिसत होतं बरं का ते. माझी मैत्रीण आहे धुळ्यात राहते, अगदी जवळच असतं, इथेच त्यांचं जवळ घर आहे दगडी शाळेजवळ, धुळ्याच्या नगरपालिकेच्या ऑफिसच्या तिथे, किंवा आपला महाराष्ट्राचं पहिले ऑफिस होतं ना वर्तमानपत्राचं, तर तिथे. आता याच्या लग्नाचा हा गोंधळ आहे आणि किती सुंदर दिसत आहेत ना ह्या सगळ्या बायका, किती छान वाटतंय. नंतर घागरी ना घराजवळ आल्यावर ना त्यांच्याकडे ना ओवाळण्या टाकायचा कार्यक्रम असतो, तर हे दोघं म्हणजे ना जोडीने ओवाळणी टाकतायत. खूप छान सजली होती ती, खूप सुंदर दिसते नवरीबाई. आणि असा धावपळीचा व्हिडिओ आजचा होता माझा दिवसभरचा. सगळीकडे जाऊन आली, सगळे कार्यक्रम पण अटेंड केले आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी पण भेटल्या. या बघा सगळ्या बसलेल्या. आजचा पूर्ण दिवस कार्यक्रम अटेंड करणे आणि धावपळीचा होता, प्रवासाचा पण होता, खूप प्रवास पण झाला होता आज. तर हा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला कसा वाटला कमेंट नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.